नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या पार्थकडे डिवोर्स मागते. पार्थ म्हणतो, नाही, मी तुम्हाला डिवोर्स नाही देणार. काव्या, लग्न मोडणं खूप सोपं आहे, पण लग्न निभावण्यासाठी जिगर लागतो आणि मला दुसरा पर्याय निवडायचा आहे. काव्या म्हणते, पण मला पहिला आणि सोपा पर्याय निवडायचा आहे. पार्थ, मी खूप प्रयत्न केले, आज बरोबर एक महिना घालवला मी तुमच्यासोबत. माझ्यामध्ये, माझ्या विचारांमध्ये काही बदल झाला नाही आहे. याआधी अशीच होते आणि आत्ताही तशीच आहे मी. पार्थ म्हणतो, पण काव्या, मी बदललोय ना. लग्नाच्या पहिल्या दिवशी जो मी पार्थ होतो ना, तसं मी आता उरलोच नाही आहे. आता मी खूप पुढे निघून आलो आहे आणि मला पूर्ण खात्री आहे तुम्हीसुद्धा आता एक पाऊल पुढे याल. मला माहिती आहे तुम्हाला हे ऐकायला आवडत नाही, पण आई खरंच म्हणते, लग्नानंतर होईलच प्रेम. आणि मी तसंही म्हणत नाही, प्रेमाआधी आपल्यात मैत्री होईल, पण त्यासाठी तुम्हाला एक चान्स तर द्यावाच लागेल ना. काव्या, थोडा वेळ तुम्ही मला दिलाच पाहिजे. काव्या, मी आजपर्यंत तुमच्याकडे काहीच मागितलं नव्हतं, पण आता मागतोय. प्लीज प्लीज मला थोडा वेळ द्या. मी तुमच्याकडे वेळ मागतो. वेळ देऊनसुद्धा तसं झालं नाही ना, तर मी तुम्हाला शब्द देतो, मी तुम्हाला डिवोर्स देऊन मोकळं करेन. काव्या पार्थचा बोलण्याचा विचार करते. तर इकडे रम्या खूप उशिरा घरी येते आणि वसूला ते विचारते की आज पार्टीमध्ये काय काय झालं. वसू तिला काय झालं ते सगळं सांगते. रम्या खूप खुश होते. रम्या म्हणते, काय आई, काय सांगतेस, नंदिनीने काव्यावरती हात उचलला. काय आई, मी उगाच ऑफिसमध्ये तोंड फुगवून बसले, केवढा मोठा ड्रामा मिस केला मी. वसू म्हणते, तरी मी तुला हजार वेळा फोन करत होते, मेसेज करत होते, हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते की आपण जसं ठरवलंय तसंच सगळं घडतंय, तू घरी ये. पण नाही, आमच्या बाईसाहेबांचा इगो त्यांच्या नाकाच्या शेंड्यावर बसलेला होता. अगं रम्या, मी तर मंजूला म्हटलं सुद्धा होतं की नंदिनीला पार्थने अडवलं नसतं ना, तर नंदिनीने तुझ्या कानाखाली मारली ना, त्याचा वचपा निघाला असता. रम्या म्हणते, आई अगं आपण जो काही प्लॅन केला ना त्यामुळे नक्की काही ना काही होईल असं माहिती होतं मला, पण ती काव्या चक्क तुझ्या तोंडात केक कोंबेल असं वाटलं नव्हतं. वसू म्हणते, पण बरं झालं तिने तसं केलं. काव्या विचारते, का? वसू म्हणते, अगं माझ्या डायबिटीजमुळे मला घरात कोणी काही गोड खाऊ देत नाही, निदान आज मला केक तरी खाता आला ना. दोघी मोठमोठ्याने हसायला लागतात. वसू म्हणते, पण रम्या, तू जे काही सजेस्ट केलं होतं ना ते सगळं व्यवस्थित वर्क झालं. आपण नाही का ठरवलं होतं काही झालं तरी मी शांत राहायचं, तसंच मी शांत राहिले आणि त्यामुळे त्या दोघी बहिणींमध्ये चांगलीच जुंपली आणि सगळ्या घरच्यांसमोर मी बिचारी ठरले आणि काव्याला नंदिनीकडून घरचा आहेर मिळाला, तोही एकदम चांगलाच. रम्या म्हणते, आई काव्याला हेच आवडलं नसणार आहे, आता या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे. म्हणजे कसं आहे ना, काव्या आता नंदिनीवरती चिडलेली असणार आहे, त्यात ती सगळ्यांसमोर पार्थला आपला नवरा म्हणाली, याचा गिल्ट आलेला असेल तर वेगळाच.
वसू तिला म्हणते, रम्या तू बरी आहेस ना? अगं काव्याने सगळ्यांसमोर पार्थला आपला नवरा म्हटलं आणि तुला काहीच त्रास झाला नाही? तुला जेलस फील होत नाहीये का? रम्या म्हणते, हो मला जेलस होतंय, पण आई मला काव्याची नस कळली आहे. आज काव्या जे बोलली आहे ना ते रागाच्या भरात बोलली आहे, पण ती जे काही बोलली आहे ना त्यामुळे ती रूममध्ये स्वतःचं डोकं आपटून घेत असणार आहे. अगं आई, एक वेळ ती जीव सोडेल, मरून जाईल, पण ती पार्थला आपला नवरा कधीच मानणार नाही. वसू म्हणते, पण रम्या आता पुढे काय करणार आहे आपण? रम्या म्हणते, आई पुढे तर खूप काही आहे, ही तर फक्त सुरुवात होती. त्या नंदिनीला माझी पुढची चाल अजून माहिती नाहीये. आता ती गाफील असेल आणि मी माझी पुढची खेळी खेळणार. त्या नंदिनीने मला ससा कासवाची गोष्ट ऐकवली होती ना, आज त्या गोष्टीत एक बदल घडणार. आज ससा आणि कासवाची भेट होणार. रम्या वसूला सगळा प्लॅन सांगत असते. तर इकडे नंदिनी खाली हॉलमध्ये येते. मगाशी जे काही झालं ते तिला आठवत असेल, ती रडत असते. पार्थ तिच्यासाठी आईस्क्रीम घेऊन येतो. पार्थ नंदिनीला म्हणतो, नंदिनी जीवा देशमुख रडू नका, आईस्क्रीम घ्या. नंदिनी ना आईस्क्रीमला नको म्हणत असते. नंदिनी म्हणते, मला नको आहे, मी माझ्या वाटचं खाल्लं आईस्क्रीम. पार्थ म्हणतो, हे तुमच्या वाटचं नाही आहे, जीवाच्या वाटचं आहे. जीवाने खाल्लं नाही पण जीवाच्या तुम्ही बेटर हाफ आहात ना. म्हणजे आता जीवाने सुरू केलेलं अर्धवट ठेवलेलं सगळ्या कामाची जबाबदारी तुमची आहे ना आता. जीवाने खाल्लं नाही म्हणून तुम्ही खा. नंदिनी आईस्क्रीम घेते आणि ते दोघं आईस्क्रीम खात असतात. नंदिनी म्हणते, तसं तर काव्याने सुद्धा आईस्क्रीम खाल्लं नव्हतं आणि हा जो नियम तुम्ही मला लावताय ना तो तुम्हाला सुद्धा लागू होतो. तुम्ही सुद्धा काव्याच्या वाटचा आईस्क्रीम. पार्थ आईस्क्रीम दाखवतो आणि म्हणतो, हे बघा त्यांच्याच वाटचं आईस्क्रीम आहे, घ्या तुम्ही. नंदिनी आईस्क्रीम घेत असते आणि तिने जीवाकडे डिवोर्सचा विषय काढला याबद्दल ती पार्थला सांगायचं ठरवते. नंदिनी रडत असते. पार्थ म्हणतो, नंदिनी या गोड आईस्क्रीममध्ये दुःखाची आणि अश्रूंची खारट चव कशासाठी? हे बघा, आपण पुढाकार घेऊन ही सरप्राईज पार्टी अरेंज केली होती, मग आपण का रडायचं? आपण तर त्या दोघांसाठी एवढं छान गिफ्ट आणलं होतं. मी काव्यासाठी परफ्यूम आणला होता, तुम्ही कपल वॉचेस आणले होते. ते कपल वॉचेस कुठून आणले होते तुम्ही? काय कमाल कपल वॉचेस आहेत ते. आठवण आली दाबा बटन, प्रेम उतू चाललं दाबा बटन. तुम्ही हिंदी रोमॅन्टिक पिक्चर जास्त बघता ना? नंदिनीच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. पार्थ म्हणतो, असंच हसत राहा, आता आईस्क्रीम खा म्हणजे ते गोड लागेल आणि डोळे पुसा. ते दोघं आईस्क्रीम खातात आणि विचार करतात. दोघं पटकन एकमेकांना म्हणतात, एक सांगू? नंदिनी म्हणते, नाही तुम्ही बोला आता. पार्थ म्हणतो, नाही तुम्ही बोला. नंदिनी म्हणते, आज मी जीवाला डिवोर्स हवाय का हे विचारून आले. पार्थ म्हणतो, काव्याने सुद्धा माझ्याकडे तेच मागितलं, तिला डिवोर्स हवाय. नंदिनी म्हणते, काय काव्याने डिवोर्स मागितला? काय मूर्ख आहे का ती मुलगी? या सगळ्यावरती काय डिवोर्स हा सोल्युशन आहे का?
पार्थ म्हणतो, हो अगदी बरोबर आहे, डिवोर्स हे सोल्युशन नाही आहे. आणि नंदिनी, ही गोष्ट तुम्हाला सुद्धा लागू होते. जीवा कसाही बोलू देत, कसाही वागू देत, पण तुम्ही मागे हटायचं नाही आहे. तुम्ही इतक्यात हार मानायची नाही. कसं आहे ना, काव्या तुमच्या घरातलीच दुसरी मुलगी आहे आणि जीवा आमच्या घरातला दुसरा मुलगा. ही मधली भावंडं असतात ना, त्यांना सतत असं वाटत असतं घरातले प्रेम वगैरे करतात ते फक्त मोठ्यांनाच. त्यांना असं वाटतं की आपल्याला कोणी काही विचारत नाही, आपल्याला कोणी काही सांगत नाही, आपल्याला कोणी कशात काउंटच करत नाही. खरं तर तसं नसतं, पण त्यांना तसं वाटत असतं. काव्या आणि जीवा लहान आहेत आणि हट्टी खूप आहेत, पण त्या दोघांना हे माहिती नाही आहे की आपण त्यांच्यापेक्षा जास्त हट्टी आणि जास्त हुशार आहोत. त्यामुळे त्यांच्यासमोर हा डिवोर्स रूपी बॉम्ब आपण त्यांच्यासमोर ठेवायचाच नाही. नंदिनी विचारते, मग आपण काय करायचं? पार्थ म्हणतो, जे आमचे बाबा आम्ही लहान असताना करायचे ते करायचं. नंदिनी विचारते, काय करायचं नेमकं? पार्थ आपल्या लहानपणीची गोष्ट सांगतो. पार्थ म्हणतो, बाबा काय करायचे की त्यांना वाटायचं आम्ही लहान मुलांनी फटाके फोडू नये, फटाक्यांमुळे आवाज होतो, प्रदूषण होतं. ते आमचं सगळं लक्ष फटाक्यांवरून कंदील आणि दिवाळीच्या फराळावरती वळवायचे. नंतर हळूहळू आम्ही सुद्धा फटाके विसरून गेलो. आम्हाला सुद्धा कंदील, लाईटिंग, फराळ यांची सवय लागली. नंतर दिवाळी आमच्यासाठी फटाक्यांचा नाही तर कंदील आणि रोषणाईचा सण झाला. नंदिनी विचारते, मग आपण काय करायचं? पार्थ म्हणतो, आपण त्यांच्या मनात आशेची पणती लावायची. त्यांनी डिवोर्स रूपी बॉम्ब मागितला की हो म्हणायचं, पण आपण त्यांना क-, मैत्रीच्या कंदिलाकडे वळवायचं. आपण त्यांना हळूहळू जाणीव करून द्यायची की संसार हा दिवाळीसारखा छान सण आहे, कारण त्यात मैत्रीचं कंदील असतं. आणि नंदिनी, एक वेळ अशी येईल की या दोघांना डिवोर्स रूपी बॉम्ब आठवणारच नाही. यासाठी थोडा वेळ जाईल, पण आपण आपले होप सोडायचे नाही. पार्थच्या बोलण्यामुळे नंदिनीला जरा धीर येतो. नंदिनी म्हणते, काव्या खूप नशिबान आहे, किती छान बोलता तुम्ही. पार्थ म्हणतो, मी छान बोलतो, पण त्यांनी ऐकायला हवं ना, त्या ऐकतच नाही ना. पण नंदिनी, त्या तुमचं नक्कीच ऐकतील. प्लीज तुम्ही एकदा काव्याशी बोलून घ्याल का? काव्याला तुमच्या इतकं कोणीच समजावून सांगू शकत नाही, मी सुद्धा नाही. प्लीज एकदा काव्याशी बोला, उशीर होण्याआधीच. नंदिनी विचार करत असते. तर इकडे काव्या आपल्या रूममध्ये असते आणि दरवाजा नॉक होतो. काव्याला वाटतं की पार्थ आलाय. काव्या चिडचिड करते आणि म्हणते, मला तुमच्याशी नाही बोलायचे पार्थ, तुम्ही जा इथून. रम्या म्हणते, पार्थ नाही रम्या आहे. काव्या तू रडतीयस का? प्लीज रडू नको, दार उघड, मी बाहेर एकटीच आहे. काव्या दार उघडते. रम्या विचारते, आत येऊ का? काव्या दार उघडं ठेवते आणि पुढे जाते. रम्या आतमध्ये येते आणि दरवाजा लावून घेते. रम्या म्हणते, काव्या सॉरी, आज एवढी छान ॲनिव्हर्सरी पार्टी होती आणि मी त्याला आले नाही. काव्या म्हणते, घरात येऊन तरी काय केलं असतंस तू, घरामध्ये तमाशेच चालू होते. आणि काय गं, तू का आलीस इथे?
रम्या म्हणते, मी खरं काय कारण आहे ना ते सांगायला आले. मी मुद्दाम तुमची ही पार्टी टाळली. ऑफिसमध्ये काही काम नसताना तिथे बसून राहिले. पिझ्झा मागवला, काम संपवलं. बरेच दिवसापासून एक मूवी बघायचा राहिला होता, तो बघितला. शेवटी काय, सिंगल लोकांचं आयुष्य ना माझं. लग्न झालेल्या लोकांच्या सेलिब्रेशनमध्ये माझं काय काम आहे? कसं असतं ना काव्या, सिंगल असताना कपलला बघून फ्रस्ट्रेशन येतं. ते पार्टी ते सगळं बघून मला खूप त्रास झाला असता, पण तसं नाही झालं काव्या. अगं घरी आल्यावरती मला कळलं की सगळ्यात जास्त त्रास तुला झालाय आणि त्यामुळे मी तुला भेटायला आले. मागच्या वेळेस मी रडत होते आणि तू माझ्याशी बोलायला आली होतीस. काव्या, आज मी आले तुझ्याकडे. काव्या तिच्याकडे बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवा त्यांचा फोटो घेतो आणि जीवा म्हणतो, खरंच मी नंदिनीला ओघामध्ये किती बोलून बसलोय, किती हर्ट केले, पण नाही, आता तसं करायला नको. आत्ता जातो नंदिनीला सॉरी म्हणतो. तर इकडे रम्या काव्याला म्हणते, काव्या आपण दोघी एकाच पारड्यामध्ये आहोत. काव्याला पण रम्या आपल्या बाजूने असल्यासारखं वाटतं. ती तिच्याकडे मन मोकळं करत असते. तर इकडे पार्थ नंदिनीला म्हणतो, तुम्ही आत्ता प्लीज जा ना आणि काव्याशी बोला ना एकदा, बघा ना जरा गुंता सुटतोय का. नंदिनी काव्याशी बोलायला तिच्या रूमकडे जात असते आणि ती बघते की रम्या काव्याच्या रूममधून बाहेर येते. नंदिनी मनात म्हणते, ही काय करत होती काव्याच्या रूममध्ये? नंदिनी दारात उभी असते. ती काव्याला आवाज देते. ती काव्याला म्हणते, काव्या हे बघ. काव्या दरवाजा तिच्या तोंडावरती लावून घेते. नंदिनी दार उघडायला सांगते, बोलायचंही सांगते, पण काव्या काही दरवाजा उघडत नसते.